नमस्कार, मैं मानवी ठाकुर, आप देख रहे हैं न्यूज़ चौबीस फर्स्ट एक्सप्रेस। आइए बात करते हैं आज की कुछ खास खबरों की।
महाराष्ट्र ने एक जो महाराष्ट्र को जानता था, प्रशासन पर मजबूत पकड़ रखने वाला एक स्पष्टवादी नेता खो दिया है। सांसद धैर्यशील पाटिल। बता दें कि राज्य के उप मुख्यमंत्री अजीत पवार की विमान दुर्घटना में दुखद मृत्यु हो गई। इसके बाद राज्यसभा सांसद धैर्यशील पाटिल ने इस दुर्भाग्यपूर्ण घटना पर दुख व्यक्त किया। आज सुबह दुखद खबर आई, महाराष्ट्र से एक कर्ता नेता चला गया। यह चौंकाने वाली खबर है। अजीत दादा एक मिलनसार और स्पष्ट वक्ता के रूप में जाने जाते थे। हम सब इस दुख में सहभागी हैं कि महाराष्ट्र ने एक ऐसा नेता खो दिया है जो महाराष्ट्र को जानता था और जिसकी प्रशासन पर मजबूत पकड़ थी।
अपघाती दुःखद निधन झालं आहे. भाजपचे खासदार नेते म्हणून काय भावना व्यक्त कराल?
आज सकाळी ती दुःखद बातमी आली आणि महाराष्ट्राचा एक कर्ता नेता आज तुमच्या आमच्यातून या ठिकाणी निघून गेला. घटना दुःखद तर आहेच, पण ती धक्कादायक देखील आहे. निवडणुकीच्या धावपळीमध्ये, या व्यस्तपणामध्ये कार्यक्रमांची जुळवाजुळव आणि लोकांना संबोधित करण्याच्या घाईपायी कशा पद्धतीच्या घटना घडू शकतात याचं दुर्दैवी हे या ठिकाणी असलेलं उदाहरण आहे. ज्यांना महाराष्ट्र माहिती होता, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय सामाजिक घटना ज्यांना माहीत होत्या, महाराष्ट्राचा ज्यांचा खूप जवळून अभ्यास होता, अशा दोन चार पुढाऱ्यांपैकी दादा एक होते. दादा खूप मनमिळाऊ होते, स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा गुण होता. आमच्यासारखा नवोदित कार्यकर्ता ज्यावेळी विधिमंडळाचा जेव्हा सदस्य झाला तेव्हा बोलताना होणाऱ्या चुका व्यवस्थितरित्या समजवून देणं आणि प्रतिनिधी कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी सुद्धा त्यांनी लोकशाहीची मूल्य जपली पाहिजेत आणि सदनातील परंपरा त्यांना ज्येष्ठांनी अवगत करून दिल्या पाहिजेत, अशा विचारांचे ते इथे होते. खरं तर एक जाणता आणि महाराष्ट्र जाणणारा आणि एक हरहुन्नरी स्पष्ट वक्ता आणि सरकारवर प्रशासनावर कमांड असणारा आणि लोकांकरता मनापासून काहीतरी करण्याची इच्छा असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. मी, माझे कुटुंबीय आणि विशेषतः माझा पक्ष यांच्या आम्ही सर्व मंडळी पवार कुटुंबियांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या आणि अर्थातच तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या दुःखामध्ये या ठिकाणी आम्ही सामील आहोत.